पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे प्रवरा नदीपात्रामध्ये मोठा विसर्ग सुरू आहे आणि यामुळं प्रवरा नदी दुथडी भरून वाहतीये. त्यातच भंडारदरा, निळवंडे, आढळा आणि वाकी धरणातील अतिरिक्त पाणी नदीपात्रामध्ये सोडलं गेल्यामुळं तालुक्यातील ओझर बंधारा हा ओव्हरफ्लो झालाय आणि हे पुराचं पाणी बंधाऱ्याच्या पश्चिमेला असणाऱ्या शेतामध्ये घुसल्यामुळं शेतीपिकांचं मोठं नुकसान होणार आहे. संगमनेरच्या पूर्वेला असणाऱ्या जोर्वे आणि पिंपरणे कनोली या दोन गावांना जोडणारा प्रवरा नदीवरील पूल पाण्याखाली गेलाय. त्यामुळं या दोनही गावांचा संपर्क तुटलाय. तर कनोली या ठिकाणी शाळेला सुट्टी दिली गेली आहे. सध्या प्रवरेला पूर आल्यामुळं प्रशासनाच्या वतीनं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही दिला गेला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ.